नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज बनवले मी मस्त रक्षाबंधन स्पेशल मोतीचुर चे लाडू. तुम्ही बघू शकता लाडू हे किती छान आलेले आहेत. हे बघा, तुम्हाला फोडून दाखवते मी. एकदम छान लाडू आलेले आहेत. बुंदी कशी वाकडी तिकडी कशी काय येईना तरी पण तुमचे लाडू असेच बनतील. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जरी बुंदी पाडता येत नसेल तरी पण तुम्ही हे लाडू एकदम तेव्हाच बनवू शकता. अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. चला मी आता हे लाडू कसे बनवले तुम्हाला दाखवते व्हिडिओ.
इथं मी घेऊन घेतलेलं आहे 1 कप बेसन पीठ. तुम्ही बघू शकता. मी आता त्या बेसन पिठाला छानपैकी मस्त चाळून घेते चाळणीने. हे बघा, बेसन पिठाला मी छान चाळून घेतलेलं आहे. बेसन पिठामध्ये गुठळ्या लवकर मोडण्यासाठी बेसन पीठ चाळणं खूप महत्त्वाचं आहे. आता त्याच्यातच लगेच टाकते मी छोटा 1 कप, त्याच्यापेक्षा छोटासा 1 कप भरून पाणी. त्याला आता मी छान मस्त फेटून घेते. 1 कप पाणी मी टाकलेलं होतं. बघा तुम्ही बघू शकता पीठ खूप घट्ट झालं आहे आपलं. अजून त्याच्यात टाकलं मी अर्धा कप पाणी. अर्धा कप पाणी टाकून बी छान मस्त त्याला फेटून घेते मी. पीठ आपलं छान फेटलं गेलं. तुम्ही बघू शकता आपल्याला अशी कन्सिस्टन्सी पाहिजे, असे थेंब थेंब पडायला पाहिजे, एकसारखं खाली पीठ हे पडायला नको पाहिजे. त्याच्यामध्ये बरोबर 1.5 कप पाणी मावलं. मी त्याच्यापेक्षा छोटा कप हा घेतलेला होता. 1.5 कप पाणी आपलं मावलेलं आहे लाडूंसाठी. आता त्याच्यातच टाकते मी फूड कलर. थोडासा फूड कलर मी तर घेऊन घेतलेला आहे लाल कलरचा, तो टाकला मी. आता त्याला पण छानपैकी मस्त मिक्स करून घेते मी. साधारण अर्धा किलो तूप हे घेऊन घेतलेलं आहे बुंदी पाडायला. मी तुपातच पाडणार आहे. मोतीचुर चे लाडू म्हटले म्हणजे गावरानी तुपात एकदम छान लागतात. तुम्ही तेलातही करू शकता, पण माझं घरचं तूप असल्यामुळे मी तुपातच शक्यतोवर करते ते लाडू. तुम्हाला जर हवं असेल किंवा कोणाला आवडत नसेल किंवा कोणाला चालत पण नाही तूप, त्याच्यामुळे तुम्ही तेलातही बनवू शकता. तेलातही ते तेवढेच चविष्ट लागतात. तूप छान मी मस्त तापायला ठेवून दिलेलं आहे. तुपाला छान तापू देते. पीठ पण आपलं मस्त छान मुरलं गेलेलं आहे. मी इथं बुंदी पाडण्यासाठी पायपिंग बॅगही घेऊन घेतलेले आहे. तुम्ही प्लास्टिकची तुमच्याकडे जी पिशवी असेल तुम्ही ती यूज करू शकता. कॅरी बॅग, तेलाची पिशवी ही चालेल. तिला बारीक होल पाडून, छिद्र पाडून त्याच्याने छान बुंदीही मस्त पडेल. मी इथं पायपिंग बॅग घेऊन घेतलेली आहे. आता तिच्यामध्ये मस्त पीठ टाकते मी. तिला मी ग्लासला लावून अशा पद्धतीने पीठ हे टाकून घेतलेलं आहे. तूप हे आपलं मस्त तापलेलं आहे. इथं बघा मी छान मस्त पायपिंग बॅगही धरून घेतलेली आहे आणि आपली बुंदी मस्त किती छान गोल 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 पडते. तिला प्रेस न करता हळूहळू मस्त दाणे पडत आहेत. अलगद मी पकडलेली आहे, तिला मी प्रेस करत नाही आहे. तुम्ही बघू शकता आपली बुंदी ही किती छान पडते मस्त. तुम्हाला जेवढं छिद्र मोठं छोटं असेल तेवढं तुम्ही पाडू शकता. एकदम छान ही बुंदी मस्त पडते आपलीवाली.
आता मी एवढीच बुंदी मस्त तळून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता दाणे किती छान मस्त गोल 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 पडले. छान मीडियम गॅसवर तळू द्यायची तिला. तुम्ही बघू शकता बुंदी किती छान पडलेली आहे. पहिला घाणा आपला झालेला आहे रेडी. अशाच पद्धतीने मी सगळी बुंदी मस्त पाडून घेते. बुंदी पाडायला काहीच अवघड नाही आहे, एकदम सोपं आहे. बनवलं तर सगळं येतं आणि घरचे लाडूही खूप चविष्ट लागतात. चला अशाच पद्धतीने मी मस्त सगळी बुंदी पाडून घेते. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सगळी बुंदी मस्त पाळून घेतलेली. माझी बुंदी अजिबात गोल आणि शेपटीदार आलेली आहे, अजिबात गोल आलेली नाही आहे, पण काहीच टेन्शन घ्यायचं नाही. मी हिला मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेते मस्त. अशी पण मला मिक्सरमध्ये फिरवायची होती, त्याच्यामुळे मी गोल आणि काही शेपटी वगैरे त्याच्याकडे काहीच लक्ष दिलं नाही, फक्त मी पाडून तळण्यामागे होती. आता याला छान मस्त मिक्सरमध्ये दळून घेते मी जाडसर. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मिक्सरच्या भांड्यात मस्त दळून घेतलं. कोणी म्हणणार पण नाही की बुंदी ही कशी आलेली होती, वाकडी आलेली होती का शेपटीदार आलेली होती. तुमच्याकडनं जर असंच होत असेल, तुमच्याकडनं जर गोल बुंदी पडत नसेल तर तुम्ही मस्त मिक्सरच्या भांड्यात चुरमा करून घ्यायचा बुंदीचा छानपैकी. लाडूही छान येतात मऊसूत आणि एकदम छानही दिसतात डोळ्याला. इथं मी गोल बुंदी पण पाडलेली आहे, तुम्ही बघू शकता मी नुसती बुंदी केलेली आहे ही. आता चला आपण आता पाक करून घेऊ आणि मस्त लाडू वळायला सुरुवात करू. मी 1 कप बेसन पीठ होतं, त्याच्यामुळे मी थोडासा कपा खाली राहू दिलेला आहे. सपाट कप साखर घेऊन घेतलेली आहे आणि त्याच्यापेक्षा छोटा मेजरमेंट कप आहे माझ्याकडे, तेवढं पाणी मी घेऊन घेतलेलं आहे. अर्धाच पाणी टाकणार आहे मी. कढई तापायला ठेवून दिलेली होती आधी, थोडा वेळ लागेल. आपली साखरी छान विरघळून झालेली आहे. आता गॅस केलेला आहे मी बंद. त्याच्यामध्ये आता मी ही मस्त बुंदीचे जे मिश्रण आहे ते घालून घेते मी. सगळं मिश्रण पाकामध्ये घालून घेतलेलं आहे मी आणि वरूनच टाकले डांगर टरबूजच्या बिया आणि 2 चमचे तूप. आता छानपैकी मस्त मिक्स करून घेते मिश्रणला पाकामध्ये. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय. तुम्हाला वाटतही नाही की आपली बुंदी ही खराब पडली होती की काय. तुम्ही मिक्सरमध्ये करू शकता. आज फक्त चव ही छान लागायला पाहिजे, दिसायचं अजिबात टेन्शन नाही. तुम्ही बुंदी कशीही पाडा, छानपैकी मस्त मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. बघा किती भारी दिसतंय. असं वाटते की छानपैकी बारीक बारीक गोल गोल मोत्यासारखी बुंदीच आलेली आहे. तुम्ही बघू शकता लाडूंचं मिश्रण हे किती छान दिसतंय. छानपैकी मस्त मिक्स करून घेते मी पाकामध्ये. मिश्रण हे पाकामध्ये मस्त मिक्स करून घेतलं मी. आता परातीमध्ये काढून घेते. थंड झाल्यावर हे ॲटोमॅटिक घट्ट होऊन जाईल. हे बघा, मी परातीमध्ये काढून घेतलेलं आहे आपल्या लाडूंचं मिश्रण मस्त. आता याला छानपैकी अर्धा एक तास थंड होऊ देते. तुम्ही बघितलं मी साखर फक्त विरघळून घेतली, मला जास्त दाटसर आणि असे नंतर कडक होऊन जातात लाडू आवडत नाही, त्याच्यामुळे मी फक्त साखर विरघळून घेतली कमी पाण्यामध्ये. आणि याला मस्त आता थंड करून घेते मी. आणि हे थंड होतं तोपर्यंत मी वेलदोडे हे छान मस्त बारीक वाटून त्याच्यामध्ये मिक्स करून देते.
आपलं मोतीचूरचं लाडूंचं मिश्रण हे छानपैकी मस्त थंड झालेलं आहे. आता त्याच्यामध्येच मी विलायची वाटून हे टाकून दिलेली आहे. मस्त मिक्स करून घेते मी. मी विलायची टाकून मस्त मिश्रण हे आपलं मिक्स करून घेतलं. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान रवाळ लाडू दिसत आहे मस्त. लाडू म्हणजे हे जे मिश्रण आहे ते दिसतंय छानपैकी. चला आता मी मस्त गोल गोल लाडू वळून घेते. लाडू वळून झाले का तुम्हाला दाखवते मी. हे बघा, अशा पद्धतीने मस्त मी छोटे छोटे गोल गोल लाडू हे वळून घेते. हे बघा किती छान लाडू येत आहे, मस्त रसाळ, तुम्ही बघू शकता. आणि चव तर इतकी छान येते कारण तुपात केलेले असल्यामुळे. आता मी सगळे लाडू मस्त वळून घेते. हे बघा, अशा पद्धतीने मस्त गोल गोल मोतीचूरचे लाडू हे बनवून घेतलेले आहे आणि त्याच्यावर एक एक पिस्ताचा तुकडा हा टाकून दिलेला आहे. तुम्ही शक्यतोवर काजूही टाकू शकता आणि तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही काही नाही टाकलं तरी चालेल. हे बघा, बघू शकता किती छान आलेले आहेत लाडू आपले, एकदम रसाळ आणि एकदम ज्युसी झालेले आहेत आणि टेस्ट तर इतकी छान आलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण नक्की बनवा आणि तुम्हाला पण अशा माझ्या साध्या सोप्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.